पहिली नोकरी मुलांना मिळत नाही, तर काय चुकतंय गणित म्हणजे?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे मुख्य म्हणजे याला दोन तीन महत्त्वाचे कारणं माझ्या दृष्टीने आहेत.
हम्म.
एक, आपली सामाजिक आणि कौटुंबिक परिस्थिती.
बरोबर.
बाहेरच्या कंट्रीजमध्ये म्हणजे वेस्टर्न कंट्रीज किंवा युरोपियन कंट्रीज, अमेरिका, इथं जसं मुलगा अठरा वर्षाचा झाला की त्यानं घरात राहायचं नाही, हा जवळपास दंडक आहे.
हम्म.
त्या मुलानं शक्यतो स्वतः कमाई करायची, स्वतःचं शिक्षण, स्वतःची नोकरी, लग्न सगळं त्याचं त्याचं त्यानं करायचं.
बरोबर. हम्म.
आपल्याकडे मुद्दा कसा आहे की आपल्याकडे मुलगा चाळीस वर्षाचा जरी झाला आणि पन्नास वर्षाचा जरी झाला तरी त्याचे आईवडील त्याला पोसायला तयार असतात आणि त्या मुलालाही त्याच्यामध्ये वावगं काही वाटत नाही.
हम्म. ओके.
हा आपल्याकडचा सामाजिक परिस्थितीचा भाग. हा इरिस्पेक्टिव्ह ऑफ कोणता क्लास आहे, मुलगा कोणत्या सामाजिक पार्श्वभूमीतला आहे, सगळीकडे हीच गोष्ट आहे.
ओके.
दुसरीकडे आपल्याकडे श्रमप्रतिष्ठा नाही आहे, त्याच्यामुळं बऱ्याच मुलांना डिलिव्हरी बॉयचं काम करणे किंवा परि शारीरिक परिश्रमाचं काम करणे अशी कामं करायला लाज वाटते.
हम्म. हम्म.
तो दहावी बारावी जरी झालेला असला तरी त्याला वाटतं मला टेबल खुर्चीवर लॅपटॉप घेऊन काम मिळालं पाहिजे, ए सी केबिन मिळाली पाहिजे, जे इतक्या सहज शक्य नसतं.
हम्म. करेक्ट.
आणि त्याच्यामुळंच एका बाजूला प्रचंड बेकारी आपल्याकडे आहे, त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसांचा प्रचंड मोठा तुटवडा आहे.
हम्म. हम्म.
डिलिव्हरी हे एक त्यापैकी एक महत्त्वाचं फील्ड आहे. डिलिव्हरी आहे, दुसरं फील्ड आहे मार्केटिंग.
बरोबर.
मार्केटिंगचं काम करायला सहसा कोणी तयार होत नाही. इवन मार्केटिंगमध्ये खास प्रावीण्य घेतले, शिक्षण घेतलेले, मग बी बी ए असो, एम बी ए मार्केटिंग असो, असे देखील मुलं त्यांना टेबल जॉब पाहिजे, त्यांना ग्राउंड work नको आहे, फील्ड work नको आहे.
हम्म.
आणि जोपर्यंत या गोष्टी आपल्या घरातून बदलायला सुरुवात होत नाही, ज्या मोमेंटला आईबाप म्हणतील की तुला वाटेल तो जॉब मिळेल तो कर, पण तू आता घरात राहायचं नाही, अनएम्प्लॉयड राहायचं नाही, ज्या वेळेला आईवडील हे म्हणणं चालू करतील तेव्हा परिस्थिती नक्की बदलेल.